तर नमस्कार मित्रांनो, मी संस्कारला स्वागत करतो तुमचं आपल्या आणखीन एका नवीनशा भारीशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच तुम्ही पार्सल रिसीव्ह केलं आहे, जे तुम्हाला बोललेलो, जे आपलं पार्सल येणार आहे ते तुम्हाला दाखवतो. बाय the way, unboxing बाहेरच सगळी झाली, दाखवतो मी तुम्हाला पार्सल काय आहे ते आपलं. सो हे आपलं पार्सल आहे, हँडलबार माउंट गोप्रोसाठी घेतला आहे मी हा, कारण आपला स्वतःचा थोबाड रेकॉर्ड करण्यासाठी स्टेअरिंगच्या इथून. आणि त्याच्यासोबत काही ॲसेसरीज आल्यात, ते रब्बरचे आलेत, रब्बर आलेत, हे एक एक्स्ट्राच आलं आहे आणि हे एक मोठं एक आलं एक्स्ट्रा. सो let's go, आपण आता हे लावूया. आणि आज आपल्याला आपल्या पॉन्डमध्ये पाणी भरलेलं आहे, ते पाणी काढून जरा साफ वगैरे करून ते नीट करायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवतो काय विषय आहे. हे पण बाहेरच घेऊन जाऊ, गाडी आपली बाहेरच आहे, कालच राईड करून आलोय. सो कालच ठेव, कालच 560 किलोमीटरची राईड करून आलोय. सो बघा, पाऊस पण तडमडतोय आणि बाहेर सगळा चिखल करून गेलाय परत. वाटतच नाही की ऑक्टोबर महिना चालू आहे, ऑक्टोबर पण संपला, नोव्हेंबर महिना चालू आहे, असं वाटतंय जून जुलैच चालू आहे. चप्पल पण ओल्या झाल्या सगळ्या. सो आपण हे इथं ठेवूया, ही आपल्या काय बाईकची हालत आहे कालच्या राईड नंतरची. सो एवढी काय खराब झाली नाही, कारण की आम्हाला चिपळूणातच पाऊस भेटला. जर का पूर्ण पाऊस भेटला असता ना तर आमची वाट लागली असती सगळी, कारण की चिपळूणात जरा जेवायला वगैरे थांबलेलो, मस्त की मटण बिटन खाल्लं. त्यानंतर आम्ही निघालो रात्री 9:15, सॉरी 9:15 नाही, 9:20 की 9, 9:30ला आम्ही इथे आलो. सो आपला हा पॉईंट आहे, याच्यात पाणी भरलेलं आहे. पप्पाने दोन आहेत मासे पण सोडलेत, ते बघा तिथे दिसू शकतात तुम्हाला. तर शिगा ठेवल्यात, कारण की त्याला बाजूने सपोर्ट द्यायला पाहिजे, नाही तर तो फाकेल सगळा. तर आता आपण हँडलबार कुठे माउंट करायचं आहे ते बघूया. सो माझा तरी विचार आहे की इथे माउंट करायचा हा, इथे असा, एक मिनिट दाखवतो तुम्हाला, इथे असा असा इथे फिट, हा बघा असा इथेच केला तर उपयोगाचा आहे तो. सो let's see, बघूया आपण, लावू तरी आधी, मग बघूया आपण त्याचा कसा दिसतोय व्ह्यू ते. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि जर का चॅनलवरती नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकायला विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या इन्स्टा स्टोरी, व्हॉट्सअप बिट्सअप जिथे असेल तिथे स्टोरी लावून टाका आपल्याला पाहिजे, जेणेकरून आपण व्हायरल व्हायला पाहिजे. सो मित्रांनो, तर चला आपण हे लावायला सुरुवात करूया. त्यासोबत भेटला आपल्याला स्क्रूड्रायव्हर पण भेटला आहे आणि पाना पण भेटला. त्याचा स्क्रूड्रायव्हर नटबोल्ट भेटलाय आणि त्याचा पाना भेटला तो दाखवतो.
Hold me close till I get up.
हा बघा मित्रांनो, त्यासोबतच पाना भेटलाय.
Time is barely on our side.
तो आपण माउंट करणार तो इथे
I don't wanna waste what's left.
ते mount करणार आहोत, ते माउंट करणार आहोत.
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
त्याच्यात जरा
Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go. On we'll go. Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls,
मित्रांनो, ह्या पाण्याने काम होत नाही पाहिजे जसं आपण दुसरा पाना. मित्रांनो, मी आणलेत आणि माझ्या मित्रांनो हा ती पान आहे ना, हा मी 111 रुपयाला मिशोवरून घेतला. त्याच्यात मला 1 2 3 4 5 6 6 पाने भेटलेत 14पर्यंत, 6 8 पासून 14पर्यंत असे हा 111 रुपयाला भेटलाय. आता ह्याच्याने बघूया काय होतंय काय आपलं,
Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
होण्याची शक्यता तरी आहे.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
तर मित्रांनो हा बघा इथे असा माउंट केला आहे मी, ह्याला वरती इथे आपला कॅमेरा ना तो माउंट होतो. सो आपण आता कॅमेरा माउंट करू आणि कॅमेरा माउंट केल्यानंतर मी तुम्हाला जर मोबाईलमधून शूटिंग करून दाखवतो कशी दिसते. बाहेर ते जरा सगळी अडचण आहे. फ्रीजचा दरवाजा आपला तो फ्रीज आहे ना तिकडे आपण घेतलेला नवीन पॉन्डसाठी, त्याचा दरवाजा येतो, त्या दरवाजा कुठेतरी उचलून ठेवायला पाहिजे मित्रांनो. गार्डन गॅरेजची ते जास्त अडचण नको म्हणून, उंदीर वगैरे येऊन ज्याला वायरिंग काहीतरी काटायचे म्हणून. सो आपण आता बघूया कॅमेरा माउंट कसा होतो. तर मित्रांनो हा बघा आपला कॅमेरा जो आपण माउंट केला जातो, फिट आहे एकदम, तसा काय हलत नाही आहे. व्ह्यू कसा येतो तो आपण कॅमेरा लावलेला.
तर मित्रांनो राईड घेऊन आलोय आणि आता ऊन पण आलंय सगळीकडे. तर आपण आता आपल्या पॉन्डकडे वळूया. आपल्या पॉन्डमधलं हे सगळं पाणी आहे ना, हे सगळं काढायचं आहे. त्याच्यात दोन मासे टाकले पप्पांनी, हे ते पण काढायचे आहेत. आणि ही माती आहे ना, ही पॉन्डमध्ये टाकायची आहे, जेणेकरून ती कमळं आहेत ना ती आपली नीट लागतील. त्याच्यामुळे आपण पूर्ण पाणी भरणार नाही आता, कारण की ती परत फाकेल. त्याच्यामुळे ते शिगांचं ज्या वेल्डिंग होईल पूर्ण, त्याच्यानंतर ते आपण करणार आहोत. आपली बाईक चावी बाईकलाच राहिली मित्रांनो. कॅमेरा मित्रांनो, जे शूटिंग होतंय ना खतरनाक, म्हणजे नात खुळ असं शूटिंग होतंय. मी टाकेन ती क्लिप, भारी वाटतंय पण एकदम असं भारी, पूर्ण मी दिसतं त्याच्यात खतरनाक.
Eyes in the sky, gazing far into the night. I raise my hand to the fire, but it's no use, 'cause you can't stop it from shining.
तर फायनली मित्रांनो टाकीत चिखल वगैरे सगळं टाकून झालं आहे, पाणी काढून ते चिखल टाकला आणि ते सगळं केलेलं आहे. आणि आता टाकीत चिखल टाकून पाणी भरत लावलं आहे आणि ते कसं लावलं आहे ना ते तुम्ही बघा. बघा इथे मुद्दाहून पिशवी ठेवली आहे, कारण की असं चिखलाचं पाणी आहे ना ते जास्त चिखलाचं होऊ नये म्हणून, कारण की डायरेक्ट फोर्स त्याच्यावरती पडला ना पाण्याचा की पूर्ण चिखल होऊन जाईल, त्याच्यामुळे ती आयडिया केली आहे मी. तर हे बघा इकडे पाणी बघा असं एकदम क्लिअर आहे. बाहेर आता पाण्यावरचा तवंग आला ना बारीक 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 बारीक, तो काही दिवसांनी किंवा काही दिवसांनीच खाली बसेल तो. तर तोपर्यंत आपल्याला त्यातली कमळं काढायची आहेत. ह्यातले आधी मित्रांनो मी मासे काढणार नाही, ह्यातली आधी जी कमळं आहेत ना ती सगळी काढणार आहे. त्यानंतर मग मासे आपल्याला कॅच करायला ना एकदम सोपे जातील असा विषय आहे. ह्याच्यातले मासे तर काय नाहीच आहेत, फक्त 2-3 मासे मला ते दिसले ते पण मी त्यातच मिक्स करून टाकेन. त्यात मॉसक ब्लॅक आहेत, त्यात आहेत चिली रेड आणि ह्याच्यात चिली डम्बोयर आहेत आणि ह्याच्यात आहेत फुल रेड. फुल रेडचा एक मेल पण आणि मी उद्या जर का रत्नागिरीत गेलो मला अवेलेबल भेटला तर. आणि ह्यात मासे भरपूर आहेत, कॅच करताना जी मजा येणार नाही मित्रांनो, अल्टिमेट मजा येणार आहे. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि जर का आपल्या चॅनलवरती नसाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी. आणि भरपूर दिवस झाले मित्रांनो मी डेली व्लॉगिंग करतोय, मजा येते, कॉन्टेंट ॲटोमॅटिक क्रिएट होत जात आहेत. त्याच्यामुळे आज तो माउंट येणार होता त्याचा कॉन्टेंट क्रिएट झाला, पॉन्डचा मध्येच कॉन्टेंट क्रिएट झाला आपल्या. तर असेच नवीन नवीन कॉन्टेंट बघण्यासाठी, व्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मोटो व्लॉग बघण्यासाठी पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो ती टाकी भरेपर्यंत आपण आहे ना ह्यातली कमळं आहेत ना ती सगळी काढून घेऊया. ही बघा ही कमळं आहेत नाही बाय the way मित्रांनो फुललेली आहेत मस्त की. काढायची इच्छा तर नाही, हा पॉन्ड इथून हलवायची इच्छा तर नाही, पण काय करायला लागणार, कारण की मस्त सेट झालेलं आहे एकदम पॉन्ड. पण भीती पण काय होती याच्यावरती मासे आत जाऊन सगळे मासे, सॉरी मासे नाही, साप वगैरे आत जाऊन सगळे खाऊन टाकायचे मासे, तर त्याच्यामुळे काढायला लागणार. आणि तुळस पण इथं आली, ही पण नंतर काढायला पाहिजे आपल्याला. हां बघतो, होय होय. तर पप्पा बोलतात की ह्याच्यात जराशी कमळं ठेवून दे, मासे अजिबात ठेवू नकोस. बट मासे राहणारच, जोपर्यंत सगळी कमळं काढत नाही ना तोपर्यंत मासे त्यात राहणार, कारण की माशांना लपायला जागा भेटते तेवढी. बट साप आला किंवा पक्ष्यांना की तो करून घेऊन जातो. त्याच्यावरती काय प्रश्न आहे, त्याच्यावरती जाळे, त्यातून पण मध्ये मध्ये चोच घालतात ते. सो let's see, आता आपण हे काढूया सगळे कमळं आणि त्यात शिफ्ट करूया. तर चला मित्रांनो आपण जी कमळं काढली ती ही बघा, कमळं मस्त लागलेली त्याला. बट आता ती काढून आपण ह्याच्यात लावणार आहोत. ह्यातलं पाणी पण बघा कसं झालं आहे, बट कमीच गढूळ झालं आहे कारण की त्यावरती पिशवी ठेवलेली त्याच्यामुळे. सो आता ती कमळं आपण त्यात लावूया. चला तर मित्रांनो, कमळ ह्याच्यात लावून झालेले आहेत आणि त्यात पूर्ण त्या टाकीत पूर्ण चिखल झाला आहे. सो आता जरा तो चिखल बसेल, एक कदाचित बसला तर लगेच पण बसेल एक 2-3 तासात, नाही तर मग तो 2-3 दिवस राहील तसाच. ह्या टाकीतला पण एकेच पाण्यात 2-3 दिवस जातील चिखल सगळा बसायला. कमळ पाहतोय मित्रांनो, लगेच बघ अशी अशी उभी होती, लगेच अशी झाली. शेवटी त्यातलं ते तोडलं ना, मूळ काढलं त्यातून, पण आता लगेच सगळी सेट केली आहेत, त्याच मातीतून सेट केले आहेत, त्याच मातीतून सेट केले ना मित्रांनो, की आता जास्त त्रास नाही होत त्यांना. आता बघूया 3-4 दिवसात परत सेट होऊन जातील सगळी कमळं. आणि त्यात जे एक कमळ आहे ना ते रात्रीचं फुलणारं कमळ आहे, त्याच्यामुळे ते मी काढणार नाही, ते त्यातच ठेवणार. त्यात झाली ना भरपूर की बघू ह्याच्यात शिफ्ट केलं तर, कारण की ह्याच्यात आता जागा पण नाही. सगळी जी कमळं काढली ना मी ते त्यात लावली आहेत, ह्या पॉईंटमध्ये लावले. आणि हे एक कमळ ठेवलं आहे तर त्यात लावायला, कारण की ह्याच्यातली समजा काय झालं, ऑफकोर्स देवकर होऊ नये, होणारच नाही, बट काय झालं तर त्यात मी एक ते लावून ठेवणार आहे, जेणेकरून प्रोडक्शन चालू राहील. सो आता जरा जेवण वगैरे येतो, त्यातले मासे नंतर जेवणानंतर मासे काढू आणि ते मासे एका टपात ठेवू, ऑक्सिजन असलं तरी चालू त्यांना टपात ठेवू आणि मग आपण 2-3 दिवसानंतर ह्याच्यात आपण ते सेट करू. तर व्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मित्रांनो, पाणी काय अजूनपर्यंत बसलेलं नाही, तर आता आपण यातले मासे जे वरती दिसतात ना, हे फ्लोटिंग करताना हे जे दिसतात नाही, हे सगळे आपण काढून घेऊ. त्याच्यात ही घाण वगैरे पडली आहे ना सगळी, ती पण आपण काढून घेऊ. आणि टप आणला हा आपण तात्पुरते त्या टपात मासे ठेवणार आहोत, ह्याच्यात ठेवू शकत नाही कारण की ऑक्सिजन घ्यायला त्रास होऊ शकतो त्यांना चिखलाच्या पाण्यात. सो ते वरती पण येतात, तर त्यांना आपण बाहेर काढूया. चला मित्रांनो, आपण एक विचार केला की जाळीनी मासे काही निघत नाहीत, त्याच्यामुळे पाईप टाकलाय, पाईपातून सगळं पाणी आहे ना ते खाली करतोय. हे बघा, जाळी लावली आहे पुढे, कारण की जाळी लावली आहे कारण की मासे जाऊ नका, इथून पाणी बाहेर पडतंय. आणि जरा पाणी जरासं कमी करू आपण, जरा तळ वगैरे दिसायला लागलं ना की आपण मासे काढायला सुरुवात करू, तोपर्यंत जरा शांत बसूया. मित्रांनो, आम्ही त्यातले सगळे मासे काढलेत, अजून आहेत फक्त त्या चिखलात आहेत, ते दिसत नाहीत आम्हाला. माझे पूर्ण पाणी खाली करून काढलेले आम्ही मासे, आणि मासे काढलेले ना ते दाखवतोय बघा. आता जरा त्यातलं पण पाणी बदलतो, कारण की 1-2 दिवस ते मासे ह्याच्यातच राहतील. आणि त्या फ्रीजमध्ये जे मासे आहेत ना तिकडे, तर ते पण मासे आम्ही त्या टाकीतच टाकणार आहोत. आणि हे जे फुल रेड आहेत ना ह्याच्यात, हे ते आम्ही त्या फ्रीजमध्ये टाकणार आहोत. आणि ह्याच्यात एकच कमळ ठेवलं आहे, जे रात्री फुलणार आहे ना ते ठेवलं आहे आम्ही ह्याच्यात. तर त्या फ्रीजमधले आधी नाही काढणार आहोत आम्ही मासे, त्या फ्रीजमधले ते जेव्हा पाणी हे मासे जेव्हा आम्ही सोडत आहेत त्याच्यानंतर काढणार आहोत. तर मित्रांनो, मी जे आता तिथलं पाणी होतं ना खराब झालेलं ते सगळं बदललं आहे बघा, पाणी एकदम क्लिअर केलं आहे. आणि त्यातले मासे काढलेत ना मी, ते तुम्हाला दाखवतोय बघा.
कचरा नुसता कचरा, ह्याच्यापेक्षा कचरा होता माशांचा. बट आता पावसात काय आलं, बेडकाने वगैरे सगळे माशांनी मासे सगळे घेऊन गेले बेडूक, पक्षी वगैरे बघा वगैरे सगळे येतो ना तिथे, ते मासे घेऊन जातो, म्हणून ते आम्ही टाकी बनले तिथे. तर आता आपण हे बादले ते मासे त्यात टाकूया. मी आता द्रोणीवरचं सगळं काढलं आहे आणि त्याच्यावरती मासे बघा किती झालेत. बाय the सगळे रंगीत आहेत, टोटली सगळे रंगीत. मी विचार करतोय हे पण त्यात मिक्स करायचे, बट माझं मन तर बोलतं की नको राहू दे त्याच्यातच. म्हणजे याच्यावरती खाणं आहे सगळी. आत्ताच ते कॅबेज फ्लॉवर त्याच्यावरती, हे बघा हे सगळं काढलं त्याच्यावरचं आणि ते दाखवतो तुम्हाला मी मासे. बघूया काय करायचं ते. बट त्याच्यात जे आहेत ना त्या फ्रीजमध्ये ते पण दाखवतो तुम्हाला. ते मासे आपण त्यातच टाकणार 100%, आणि त्यात फुल रेड आहेत ना ते मी सोडणार आहे त्यात, किंवा हे त्यात टाकेन आणि ह्याच्यात फुल रेड टाकेन, असं काहीतरी करेन. बघू काहीतरी करायचं. ते उद्या रत्नागिरीत जाणार आहे, उद्या बघतो भेटली तर मला त्यातली एक पेअर मी घेऊन येतो आणि रंगीत मासे भेटले तर बघू. तर मित्रांनो मी आता त्या फ्रीजवरचं जे झाकण होतं ना ते सगळं काढलेलं आहे आणि त्यात मासे दाखवतो कसे आहेत ते आपण त्याच पॉन्डमध्येच टाकणार आहोत. तर दाखवतो मासे किती आहेत ते. दिसणार आहेत काळोख आहे पूर्ण झाडाचा, त्याच्यामुळे दिसणार नाही. रंगीतच <clears throat> तसे रंगीतच आहेत, पण आता त्याच्यावर झाकण परत टाकून ठेवूया. आता जे पाणी जेव्हा जे पाणी निचळेल तेव्हा आपण त्यात ते टाकू. तर मित्रांनो विषय असा झाला आहे, सगळी कामं झालेली आहेत, फक्त आता ते मासे त्यात टाकायचं काम बाकी राहिलं आहे, ते उद्याच करीन. त्यावर आता जाळी वगैरे टाकून ठेवलं. दोन माशांनी उडी मारलेली बाहेर, नशीब मेले नाहीत आणि मोठे होते, बारके पण नव्हते, मोठे मोठे मासे होते, नशीब मेले नाहीत. आणि द्रोणीतले मासे कदाचित तिथेच राहतील. आणि आपला तो फ्रीज आहे ना तिकडचा मी तुम्हाला दाखवला, त्या फ्रीजमधले मासे आपण त्या आपण ह्याच्यात मिक्स करू, जेणेकरून रंगीत जरा ब्रेड होईल त्या टाकीमध्ये. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तो व्ह्यू कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि उद्याची राईड आहे आपल्या रत्नागिरीला, रत्नागिरीला जरा काम आहे, बहिणीला घेऊन जायचं आहे, तर तेव्हा पण भारी आरेवारीतले वगैरे शॉर्ट वगैरे आपण घेऊ. तर तो पण ब्लॉग बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. Bye bye.